धैर्यशील मोहिते पाटील यांचा राजीनामा मिळालेला असून त्यांचा राजीनामा आम्ही स्वीकारलेला आहे. मोहिते पाटलांनी त्यांचा निर्णय घेतलेला आहे. आम्ही कोठेही कमी पडलो नाही. त्यांची मान प्रतिष्ठा ठेवण्याचा आम्ही कायम प्रयत्न केला. पंतप्रधान मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असा राजीनामा देणं योग्य नव्हतं, मात्र त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि जनता मोदींच्या पाठीशी आहे, असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोहिते पाटील यांच्या राजीनाम्यावर केलं आहे.
नितेश राणेंनी सरपंचांच्या बैठकीत सज्जड दम दिल्याची माहिती आहे समोर.
काय दिला?
की जे जे सरपंच लीड देणार नाही त्यांच्या निधीबाबत मी लिस्ट करणार आहे.
सज्जड दम दिलाय सरपंचांना.
त्याचबरोबरीनं धनंजय महाडिक देखील असंच म्हणालेत की जर का लीड कमी मिळालं तर जे जे ग्रामपंचायत जास्त लीड देईल त्याला आम्ही पाच कोटीचा निधी देऊ, अशा पद्धतीने म्हणजे कुठेतरी आमिष दाखवलं जातं असा आरोप होतोय विरोधकांकडून.
चांगला आहे, काही आमिष नाही आहे, काही पैशाचं आमिष थोडी दिलं, विकासाचा प्रश्न मांडला आहे, हे मान्यच आहे. आम्ही काही संन्यासी तर नाही आहोत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत.
हम्म.
आम्हाला साहजिक वाटतं की आम्ही एवढं काम करतो, मोदीजींनी संपूर्ण आयुष्य देशाकरता दिलं आहे, समाजाकरता दिलं, जनतेकरता दिलं. साहजिक वाटतं की या गावात आम्हाला मतं मिळाले पाहिजे. शेवटी मतं मिळण्याकरता आम्ही काम करतो ना. शेवटी लोकशाहीमध्ये हाच आमच्या सर्वांचा प्रॉफिट असतं की आम्ही जे काम करतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत चार मतं आम्हाला मिळावे आणि त्यामुळे चार मतं मिळाले पाहिजे याकरता केलेली भूमिका ही मान्यच आहे. आणि त्यांनी काय म्हटलं हे खरं आहे की जे गाव आमच्या पाठीशी राहील त्या गावाला दिलंच पाहिजे, नाही पाठीशी राहील त्यालाही देऊ. ज्यांनी मत दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी नाही दिलं त्याचे धन्यवाद, ज्यांनी दिलं त्याचेही काम करू, नाही दिलं त्यांचेही काम करू.
सोलापूरचा घेताय, काय परिस्थिती आहे लोकसभेची, काय वातावरण वाटतंय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढता आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि पंचेचाळीस प्लस खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील, महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा राहील.
खरं तर आपण काल माढ्यामध्ये देखील होतात. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काल धैर्यशील मोहिते पाटलांनी पवारांची भेट घेतलेली आणि उमेदवारी जवळपास निश्चित आहे. याचा फटका आपल्याला बसेल का? आणि त्यांनी राजीनामा देखील आपल्याकडे सुपूर्द केलेला आहे धैर्यशील मोहिते पाटलांनी.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे, त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आता आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत.
त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे.
ते मोहिते पाटील कमी पडले की बीजेपीचे बीजेपीचे लोक कमी पडले का की मोहिते पाटील एवढं अं, एवढं सगळं देऊनही तुम्हाला सोडून गेले?
कोल्हापुरामध्ये त्यांचं
शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंची ठेवण्या उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.
रणजितसिंह मोहिते पाटलांचा देखील नाराजी आहे आणि म्हणजे नाराजी म्हणण्यापेक्षा ते देखील राजीनामा देणार आहे त्यांच्या विधान परिषदेचा, काय परिस्थिती त्या संदर्भातला काय आपल्याकडे आहे?
रणजित सिंहांची काय भूमिका आहे? रणजित सिंह मोहिते
त्याबद्दलचं काही मला रणजितसिंग मोहिते पाटील बोलले नाही आहे. त्यांची भूमिका महायुतीच्या सोबत राहण्याची आहे आणि मला वाटतं ते महायुतीसोबत राहतील.
तुम्हाला काय बोलले का मागच्या?
पण मग पक्ष आपला विरोध करणार नाही का त्यांना, किंवा त्यांना त्या संदर्भातलं काही हे करणार का? ते चुलत भाऊ.
रणजित सिंह मोहिते पाटील महायुतीसोबत राहतील असं मला वाटतं.
पवारांनी कुठेतरी मोठा डाव टाकल्याचं अ, बोललं जात आहे. कशा पद्धतीने बघताय माढा लोकसभा दृष्टी?
याला काही डाव वगैरे म्हणत नाही. शेवटी आमच्याकडे खूप पक्षप्रवेश होतात. शेवटी प्रत्येकाचं मन आम्ही राखू शकत नाही. त्यामुळं आमच्याकडे एखादा माणूस तिकडे गेला याचा अर्थ असा नाही की खूप काही त्यांनी, आमच्याकडे हजारो लोक रोज पक्षप्रवेश करतायत. त्यामुळं निवडणुकीच्या राजकारणात हे कमी जास्त होत राहतं.
कोल्हापुरामध्ये संजय मंडलिकांनी अ, शाहू महाराजांना दत्तक पुत्र म्हटलेलं आहे. हा कुठेतरी गादीचा अवमान.